उकडीचा मोदक खायला तर लय भारी लागतोय, पण तेवढंच अवघड मोदक बनवणं आहे बरं का. म्हणूनच तुमचं सगळ्यांचं काम इझी मोदकनं हलकं केलंय. इझी मोदक साचा वापरून लहानापासून मोठ्यापर्यंत कोणीही मोदक बनवू शकतोय. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, मी उकडीचे मोदक बनवण्यासाठी इझी मोदककडून साचा ऑर्डर केला होता. पण मागच्या व्हिडिओमध्ये मी जे मोदक बनवले ते मोदक जरा जाड झाले होते, म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्याच साच्यातून पातळ पारी कशी बनवायची हे दाखवणार आहे आणि त्याचबरोबर उकड कशी घ्यायची हे पण दाखवणार आहे. आता तुम्हाला सगळ्यात पहिला मी तांदळाची उकड कशी घ्यायची सांगते. तर एक वाटीत पाणी आणि त्याच वाटीनं पीठ पण घ्यायचं. ते पाणी चांगलं मीठ टाकून उकळायचं आणि नंतर गॅस बंद करून पातेलं खाली उतरून घ्यायचं. पाण्यामध्ये चांगलं पीठ मिक्स केलं की दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं पीठ. ते दहा मिनिटानंतर तांदळाचं पीठ उकडले का बघायचं. तांदळाचे उकड परफेक्ट झाले असेल तर एका ताटामध्ये सगळं पीठ काढून घ्यायचं आणि कणिक मळतो तसं मळून घ्यायचं. पिठातलं सगळं ढिकळं फोडून घ्यायचं आणि अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायची. तुमची उकड जर अशी मऊ झाली तरच तुमचे मोदक पण चांगले होणार आहेत. आता मी मोदक बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे करून घेते आणि साच्यामध्ये मोदक कसा बनवायचा हे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता मागचा व्हिडिओ मी जो केला त्यात माझं काय चुकलं होतं तर मी जी पिठी आहे ती जास्त घेतली होती. आता ह्यावेळी मी कमी पिठी वापरून मोदक बनवले. तुमच्यासोबत बोलता बोलता माझे एवढे सगळे मोदक कधी करून झाले मला कळलंच नाही. आता हे मोदक आपल्याला उकडून घ्यायचेत. मोदकावर थोडासा मी कलर पण टाकलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने मोदक बनवायचा साचा तुम्ही इझी मोदक डॉट कॉम वरून ऑर्डर करू शकताय. आता माझे सगळे मोदक उकडून तयार आहेत. तर मी केलेले आजचे मोदक कसे आहेत मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि झाल्या का नाही सांगा एकदम पातळ पारी मोदकाची. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.